नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात विविध शासकीय कार्यालयांमध्ये 76वे प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे. शहादा तालुक्यातील शहादा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तसेच पंचायत समिती शहादा येथे प्रशासक विशाल राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर शहादा नगरपालिका येथे मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर शहादा तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण कार्यक्रमास तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील व तालुका परिसरातील नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, कार्यालयीन कर्मचारी, पोलीस दल, होमगार्ड पथक, सामाजिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.
यासाठी मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आपण या समाजातील, या परिसरातील जागरूक नागरिक म्हणून वयोवृद्धांपासून तर बालकांपर्यंत हा भाव रुजवण्या तहसीलदार दीपक गिरासे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा शासकीय ध्वजारोहणाचा ठरणार आहे. तो आम्हा सर्वांच्या समवेत ऊर भरून येण्याचा अभिमानानं आपण सर्वजण या तिरंग्याला सलामी देणार आहोत. केसरिया बल देणे सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. तुम्हा सर्वांच्या योगदानानं हा तिरंगा अधिक उन्नत होत जाओ. जय भारत हा घोष साऱ्या जगतात निनादत राहो. याच आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्यासाठी प्रजासत्ताकाचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो नभीचा, भारतभूच्या पराक्रमाला आपल्या जाती धर्माच्या नावावर आपली ओळख नव्हे तर आपल्या भारतीय असण्याच्या एकमेव पुराव्यावरच आपण कोणत्याही देशामध्ये निर्भयपणे फिरू शकतात. हे भारतीयत्व तुम्हा सर्वांची ओळख त्या संविधानानं आम्हाला दिलेली आहे. घटना राष्ट्रध्वज आहे.
जनगण मन अधिनायक जय हे सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल.
बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
सन्मान गार्ड आदो
गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जवाब देते जिभा. सह्याद्रीचा इथून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेळाच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ तीन कौमी नारे लगाएंगे. तो भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 मी म्हणेल प्रजासत्ताक दिन, तुम्ही म्हणायचं चिरायू हो.
जय. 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 मातरम. मातरम. मातरम.
प्रजासत्ताक दिन.
चिरायू.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे चलिए. गार्ड विसर्जन. सम्मान गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम.
ही भूमी क्रांतीवीर खाजा नाईक तंत्या मामा यांच्या स्वातंत्र्यामध्ये आणि या देशाच्या सुराज्यामध्ये सहयोग आहे. यासाठी हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे आज चंद्र सूर्य नांदो आणि ज्या तिरंग्यासकट असलेली आमची सारी राष्ट्रीय प्रतीकं यांना मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन.